दसरा ते दिवाळी विशेष ऑफर हॉटेल रोशनीज. भुसावळ तालुक्यातील वरणगाव शहरात निसर्गरम्य वातावरणात घरगुती जेवणाचा व हॉटेलच्या खास चवीचा अनुभव घेण्यासाठी हॉटेल रोशनीज तुमच्यासाठी घेऊन आले आहे खास अनलिमिटेड थाळी ऑफर. ऑफरचे वैशिष्ट्ये: चिकन राईस सहित रसा अनलिमिटेड, चपाती अनलिमिटेड, तंदूर रोटी अनलिमिटेड, चिकन फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये. तापी नदीतील फ्रेश लालपरी मच्छी जेवण फुल जेवण फक्त दोनशे पन्नास रुपयात. मटन शुद्ध गावरान फुल जेवण फक्त तीनशे रुपयात. यावरही अनलिमिटेड रसा उपलब्ध. निसर्गरम्य वातावरणात जेवणाचा आनंद. मुलांसाठी खेळण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. ठिकाण भुसावळपासून केवळ बारा किलोमीटर अंतरावर हॉटेल रोशनीज व हॉटेल वरणगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. महाराष्ट्रात कुठेही न मिळणारा अनोखा अनुभव आता तुमच्याजवळ. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: आशिष चौधरी, अठ्ठ्याऐंशी तीस बारा तेरा सत्याहत्तर, राहुल चौधरी, सत्याहत्तर शहाण्णव सत्याहत्तर बारा बावीस. दसरा ते दिवाळी विशेष ऑफर हॉटेल रोशनीज. भुसावळ तालुक्यातील वरणगाव शहरात निसर्गरम्य वातावरणात घरगुती जेवणाचा व हॉटेलच्या खास चवीचा अनुभव घेण्यासाठी हॉटेल रोशनीज तुमच्यासाठी घेऊन आले आहे खास अनलिमिटेड थाळी ऑफर. ऑफरचे वैशिष्ट्ये: चिकन राईस सहित रसा अनलिमिटेड, चपाती अनलिमिटेड, तंदूर रोटी अनलिमिटेड, चिकन फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये. तापी नदीतील फ्रेश लालपरी मच्छी जेवण फुल जेवण फक्त दोनशे पन्नास रुपयात. मटन शुद्ध गावरान फुल जेवण फक्त तीनशे रुपयात. यावरही अनलिमिटेड रसा उपलब्ध. निसर्गरम्य वातावरणात जेवणाचा आनंद. मुलांसाठी खेळण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. ठिकाण भुसावळपासून केवळ बारा किलोमीटर अंतरावर हॉटेल रोशनीज व हॉटेल वरणगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. महाराष्ट्रात कुठेही न मिळणारा अनोखा अनुभव आता तुमच्याजवळ. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: आशिष चौधरी, अठ्ठ्याऐंशी तीस बारा तेरा सत्याहत्तर, राहुल चौधरी, सत्याहत्तर शहाण्णव सत्याहत्तर बारा बावीस.